चला तर आज मस्त असं सुक्या शेवग्याची भाजी बनवूया. त्याच्या अगोदर ना वाटण करून घ्यायचं. दोन चमच तीळ आणि एक चमच जिरं मी भाजून घेतलं. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच तेलामध्ये एक उभा चिरलेला कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याच्यामध्येच लसणाची पात टाकायची ओली, अद्रक टाकायचं, भाजलेलं तीळ आणि जिरं टाकायचं, खोबरं पण टाकायचं, कोथिंबीर टाकायची. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि एका प्लेटीमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. इथं मी शेवग्याची शेंग शिजवण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी ठेवलं. त्याच्यामध्ये नमक आणि हळद टाकायची. पाणी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये शेवगा टाकायचं आणि छान असं शिजवून घ्यायचं. कढाईमध्ये तेल गरम करायचं तडका टाकण्यासाठी. जिरं मोहरीचा तडका द्यायचा. बारीक चिरलेला कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचं, थोडंसं नमक टाकायचं म्हणजे टॅमॅटो व्यवस्थित गळतं. टॅमॅटो गळल्यानंतर त्याच्यामध्ये वाटलेलं एक चमच वाटण टाकलं, मसाले टाकायचं, हळद, लाल तिखट, धनिया जिऱ्याची पावडर टाकली, व्यवस्थित मिक्स करायचं. तेल सुटेपर्यंत भाजायचं. तेल सुटल्यानंतर शेवग्याची शेंग टाकायची, वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.